उपस्थित बंधूंनो, सम्राटमध्ये दोनदा जाहिरात दिलेली होती, सर्व लोकांना सांगितलेलं होतं, पण इलेक्शन असल्यामुळे आणि वर्किंग डे असल्यामुळे लोकांना यायला थोड्याशा अडचणी झालेल्या आहेत. काही लोक येतात, काही लोक जातात. तर आता या ठिकाणी सीमाताईंनी वर यायचं आहे, आशाताईचा सत्कार राहिलेला आहे. त्याच्यानंतर हां.
आणि सीमाताई आपण अध्यक्षीय याच्यासाठी आपण बोलवूया. तर त्यापूर्वी तत्पूर्वी मी सीमाताई आणि आमच्या पाच भगिनी ज्यांचा सन्मान झालेला आहे, एकींचा व्हायचा आहे तो आपण अध्यक्ष याच्यात घेऊया. पण या आपण आपण मगाशी सरांच्या धावपळीमध्ये इथून या ना, या ना मॅडम, या वरती या. कांताताई आहिरे, शिलाताई पवार, सुषमादेवी, चंद्रकला गायकवाड, आशाताई लांडगे यांनीही या विचारमंचावर यावं असं मी त्यांना खरं म्हणजे सकाळच्या जो सरांचा धावपळीचा वेळ आहे त्यामुळे आपण सगळेच आज आपल्या महामानवांना, महामातांना अभिवादन आता आपण करतो आहोत. मी सीमाताईंना प्रथम सांगते की आज आज जिजामाताचा जयंतीचा दिवस आहे. ती प्रत्यक्षात अंमलात आणावी त्या माऊलीची जयंती आज आहे. दृढ निश्चयी परा प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या प्रयत्नवादी, न्यायप्रिय अशा कुशल प्रशासक, धैर्यवान रणरागिणीचा स्त्री समतेच्या चळवळीची खरं म्हणजे पायाभरणी तिने केली. त्याचबरोबर आपले सर्व महामानव या महामानवांना आता आपण त्रिवार वंदन करतो आहोत.
गँग पकडलं की मग मला सोडणार नाही सर्व जाधव बिधव पठारे.
प्रगतीचे दीप लावले आपल्या या आंधळ्या नेत्री, शक्तीचे रोप लावले आम्हा पांगळ्या गात्री, संघर्षाचा दिला वारसा आणि बुद्धांची साधना, अशा या महामानवांना त्रिवार वंदन.
हॅलो.
आमच्या आज कांताई अहिरे, शिलाताई पवार, सुषमाताई, चंद्रकला गायकवाड आणि आशाताई लांडगे यांनी स्थानापन्न व्हावं असं मी विनंती करते. मी मी काकासाहेबांना विनंती करते की त्यांनी सीमाताईंचा पुष्पगुच्छ देऊन खरं स्वागत मगाशी झालंय, काकांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन ते इतका वेळ थांबले आहेत आपणा सर्वांच्या प्रेमाखातर. आज खरं म्हणजे जसा मी आत्ता तुम्हाला म्हटलं का हा जो दिनविशेष आजचा वेगळा आहे आणि या दिनविशेषाबरोबरच आज स्मृतिशेष जया काकी यां यांचा आज स्मृतिदिन, आपण त्या स्मृतिदिनानिमित्त आपण हा राष्ट्रीय स्त्रीरत्न पुरस्कार प्रदान केला आहे. भागाजी व ठकूबाई यांच्या पोटी चौदा एप्रिल रोजीच म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनीच कन्यारत्नाचा त्यांना जल कन्यारत्न झालं, म्हणजेच आपल्या जया जयवंतांचं म्हणजे जयाताईंचा जन्म झाला आणि त्या घरामध्ये खऱ्या अर्थानं त्या माऊलीने सुद्धा तिला तसंच घडवलं. पुढे काकासाहेबांबरोबर विवाहबद्ध झाल्यानंतर त्या खऱ्या अर्थाने चळवळीत आल्या असं नाही, तर लहानपणापासूनच जया काकी या चळवळीत होत्या, कारण त्यांचं पूर्ण घराणं हे चळवळीत होतं. आणि चळवळीत होतं म्हणजे काय की त्या काळामध्ये आपल्या लोकांचे केस कापायला कोणी तयार होत नसत. त्यावेळी त्यांचे वडील बागाजी आणि काका हे आपल्या वस्त्यांमध्ये जाऊन, विशेषतः तरुण मुलांमध्ये जाऊन ते त्यांचे दाढी आणि का करत असत आणि केस कापत असत. म्हणजे इथून खरी ती समाजाची अशी सुरुवात त्यांनी पाहिली आहे लहानपणापासून. काकांबरोबर लग लग्न झाल्यानंतर तर त्यांचंही घर हे आपल्या चळवळीशी जोडलं असल्यामुळे त्या चळवळीत चळवळीत याला आणि या चळवळीतल्या झाल्या. मगाशी साहेबांनी आपल्याला असं सांगितलं की काका माझ्यापासून दूर गेले तरी काकी या माझ्याच होत्या आणि माझ्या अतिशय जवळच्या होत्या, ते खरं आहे. पुढे त्या सर्वांच्या जेव्हा जया काकी झाल्या त्यावेळेला मात्र त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये महिला आघाडीच्या उपाध्यक्षा म्हणून त्या कार्यरत होत्या. अनेक चळवळी त्यांनी केल्या, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन त्यांनी तिथे त्यांना जाब विचारलेला. अशा ह्या पहिल्या दुसऱ्या पिढीतल्या, या पहिल्या पिढीतल्या म्हटलं तरी हरकत नाही, अशा जया काकी आहेत. आणि या चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्ता घरी आल्यानंतर प्रथम त्याला जेवायला घालायचं, त्याची विचारपूस करायची आणि मगच पुढे जायचं, त्यांनी जायचं, असं त्यांचं सक्रिय असं चळवळीतलं योगदान आहे. त्या सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे आणख्या आणखी म्हणजे की त्यांचा जन्मच मुळात चौदा एप्रिलचा आहे, तर काय म्हणणार. पण या स्मृतिशेष पंचायतत्वात विलीन झाल्यानंतर जया काकींनी पूर्णपणे या चळवळीसाठी योगदान दिल्यानंतर आज आपल्या पत्नीसाठी काकासाहेबांनी जो इथे आपल्या पाच महिलांचा सन्मान इथे करताहेत, त्या पाच महिलांपैकी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत कांता आहिरे आणि शिलाताई पवार, ज्या ज्यांनी ज्या धाडसाने मनूला मनूच्या पुतळ्याला जाऊन तिकडे काळं फासलं आणि सांगितलं की नाही, संविधानावरच तुम तुम तुम्ही जगणार आहात आणि संविधानच महत्त्वाचं आहे, हे संविधान सांगणाऱ्या हां मी दोघींनाही ताई जरा उपस्थित उभ्या राहाल का दोघींनीही? आणि नुसताच त्यांचा आपण इथे सन्मान करत नाही आहोत, तर मी खरंच विशेष सांगेन की काकांनी त्यांना, काकासाहेब खंबाळकरांनी त्यांना दानही केलेलं आहे. म्हणजे काकींच्या स्मृतिप्रत्यर्थ त्यांनी ती स्मृती दिलेले. नुसतं मगाशी विष्णु शिंदे म्हणाले की आम्हाला गायकांना पुढे काय अशी अवस्था जी झालेली आहे, तसं समाजामध्ये अनेक रणरागिणी आहेत, त्याच्या पाठीमागे काही लोक उभे आहेत, त्याच्यापैकी काकासाहेब. यानंतर.